श्री स्वामी समर्थ. तर आज मी अशा विषयावरती बोलणार आहे जो महिलांचा सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे, महिलांचं संरक्षण. महिला म्हणजे कोण? स मोठ्याच असतात का त्या फक्त? आज एक जन्मलेली बाळ असतं, एक मुलगी असते जन्मलेली, ती जन्मलेल्या मुलीपासून ते वयोवृद्ध आजी जी असते तिथंपर्यंत कोणालाही आज संरक्षण नाही आहे. कोण आहे का हो इथं सुरक्षित? आज जर आपण घराच्या बाहेर पडलो तर इथं आपण सुरक्षित आहे का हो? नाही. आज अनेक नात्यांना कलंक लागलेले आहेत, तुम्ही ऐकलं असेल सर्वांनी. आज भाऊ बहिणीच्या नात्याला कलंक आहे, बाप लेकीच्या नात्याला कलंक आहे, खूप नात्यांना इथं कलंक लागलेला आहे. किती महिलांच्यावरती अत्याचार होतात, किती मुलींच्यावर अत्याचार होतात. एखादा मॅटर फक्त पुढे येतो हो, इथं या मुलीवरती इथं या ठिकाणी अत्याचार झाला, शेजारीच त्याचा कोणी गुन्हेगार होता तो सापडला, त्याला फाशी झाली, हे झालं, पाहुण्यात कोणतरी गुन्हेगार होता, असं तसं एखादा तुमच्या कानावरती मॅटर येतो. असे किती महिलांच्यावरती अत्याचार होतात, किती मुलींच्यावर अत्याचार होतात, पण किती लोक ते दबवलं जातात ते मॅटर. प्रत्येक मॅटर बाहेर नाही येत, पण अत्याचार हा होतच आहे ना. मग हे योग्य आहे का हो? मग याच्यावरती आपण काय करायचं? महिलांनी शिकायचं नाही का? कॉलेज बंद करायचं का? शाळा बंद करायच्या का? चार भिंतीच्या आत बसायचं का आपण मग? का महिलांनी सर्व्हिस करायच्या नाहीत, पैसा कमवायचा नाही, स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं नाही, घरामध्ये बसायचं का? तर संरक्षण नाही म्हणून असं आहे का? आपण नाही असं करू शकत. आता इतकी दुनिया पुढं गेलेली आहे की महिलांनी संरक्षणासाठी फक्त घरामध्ये बसणं हे महिलांनाही पटणार नाही. पण तरी ह्या जगामध्ये बाहेर फिरणारी कोणती मुलगी, महिला असो, लहान बाळ असो, आहे का हो सुरक्षित? नाही आहे सुरक्षित. असं नाही की एखादी मुलगी जर अपुरे कपडे घालते म्हणूनच तिच्यावरती नजरा ठेवतात लोक, नाही. साडी घालणाऱ्या बाईवरतीही नजरा असतात लोकांच्या. अंग झाकून पूर्ण ड्रेस घातला तरी तिच्याकडेही बघितलं जातं. मग त्यात मुलीची काय चूक? काही म्हणतात मुलींचे कपडे व्यवस्थित नसतात म्हणून बघितलं जातं त्यांच्याकडे, त्यांच्यावर अत्याचार होतात. मग अंगभर कपडे घातले त्यांच्यावर ते अत्याचार होत नाहीत असं म्हणायचं आहे का? होतात. खूप मुलींच्यावर अत्याचार होतात, लेडीजवर अत्याचार होतात. खूप महिला अशा आहेत आणि खूप लोक आपली इज्जत जाईल म्हणून महिला त्या दबवल्या जातात, त्या कोणालाही सांगत नाहीत, आपल्या घरातही सांगत नाहीत. आत एखाद्या मुलीकडे वाईट नजरेनं पाहिलं म्हणजे तोही अत्याचारच आहे की हो. का पहा, तिनं जर अंगभर कपडे घातले असेल तरी तिच्याकडे पाहिलं जातं. हे आता सर्वांना माहीत असेल. मग आता महिलांनी आपल्या संरक्षणासाठी करायचं काय? घरामध्ये बसायचं का? नाही बसून चालणार ना.
तर काय करायचं? तर ज्या मुली महिला आपल्या स्वामी सेवा मार्गामधून सेवा करतात त्यांनी स्वामींचं नामस्मरण एनी टाईम करत राहा. तुम्ही बाहेर गेला तरी श्री स्वामी समर्थ म्हणा. कोणाची तुमच्यावरती नजर पडली तर त्याला जाऊन काहीतरी बोलण्यापेक्षा, तिथं वाईट होण्यापेक्षा तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणा, महाराजांना आवाज द्या ना, महाराज बघतील त्याच्याकडे. दुसरी गोष्ट, आपल्या संरक्षणासाठी आपल्या स्वामी मार्गामध्ये काय करायचं? तर महिलांनी काय करायचं, जादा करून महिलांनी, मुली असो, अगदी त्या कॉलेज शाळेच्या असो मुली, अगर महिला असो, अगर वयोवृद्ध असो, तर काय करायचं मुलींनी सुद्धा की तुम्ही कपाळाला हळद कुंकू लावायचं. जे ज्याच्याकडं म्हणजे ज्या महिलांवरती अशा वाईट नजरा टाकतात लोक, त्यांच्या त्या काय करू शकतात हो, त्यांना अडवू शकतात का? बरं तुम्ही किती जणांना बोलणार आहे माझ्याकडे बघू नका, का बघता? नाही बोलू शकत. मग आपल्या स्वामी सेवा मार्गामध्ये काय सांगितलंय, माऊली काय म्हणतात, तर मुलगी असो अगर लग्न झालेली विवाहित एक स्त्री असो, प्रत्येकानं हातामध्ये कमीत कमी दोन दोन तरी हिरव्या बांगड्या घाला काचेच्या. आपण आता अलीकडे कंडे वगैरे वापरतो, नका घालू. जर तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही हिरव्या दोन दोन बांगड्या घाला, त्यात काहीतरी असेल ना, त्याचं महत्त्व असेल काहीतरी. कपाळाला हळदी कुंकू लावा, तुमच्याकडे वाईट नजरेनं बघितलं नाही जाणार, कारण त्यामध्ये एक देवाचं कुठंतरी तुम्हाला सामर्थ्य भेटत असेल, बरोबर, कुठंतरी महाराज तुमच्या बरोबर असतील. ज्यांच्याकडे श्रीयंत्राचं कुंकुमार्चन केलेलं असेल किंवा काही लोक सद्गुरूंच्या बैठकीला जातात त्यांच्याकडेही कुंकू असतं हळदीचं, तुम्ही ते कुंकू लावा. पण तुम्ही हळदी कुंकू लावा, अगर कुंकू लावा तुमच्या कपाळाला. आपल्या स्वामी सेवा मार्गामध्ये पांढरीची काठी म्हणून एक असते, ती महिलांनी आपल्या जवळ ठेवायची. तुम्ही बाहेर पडताना कुठेही निघालात आपल्या पर्समध्ये ठेवा, अगर कुठेही ठेवा, पण तुमच्या बरोबर ठेवा ती नेहमी. नाहीतर तुम्ही तो पांढरीचा मणी भेटतो, तो तुम्ही गळ्यामध्ये किंवा हातामध्ये दोऱ्यामध्ये ओवून घाला. हे आपल्या महिलांच्या संरक्षणासाठी आहे. ह्याच्यापेक्षा वेगळं तुम्ही काय करणार आहे हो? घरामध्ये बसणार आहे का तुमच्या संरक्षणासाठी? नाही. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, तुमचं संरक्षण कुठे आहे? तुमच्या हातात आहे. तुम्ही एनी टाईम स्वामी सेवा मार्गामध्ये असाल अगर नसाल तरीसुद्धा स्वामींचं नामस्मरण करा. बाहेर पडला स्वामींचं नामस्मरण करा. घरातून निघताना स्वामींना मुजरा करून सांगा, आज मी बाहेर पडते, माझं संरक्षण तुमच्या हातात आहे, तुम्ही माझ्याबरोबर चला. मग ज्यांच्याबरोबर महाराज असतात त्यांच्या संरक्षणाला दुसऱ्या कोणाची गरज काय आहे तुम्हाला? स्वतः महाराज तुमच्या संरक्षणासाठी येतात तुमच्याबरोबर. तुम्ही नेहमी महाराजांचं नामस्मरण करा, हीच सर्वात मोठं तुमचं संरक्षण तुमच्या हातात आहे, तुम्ही त्याला गमवू नका. कोणाची नजर तुमच्यावरती वाईट पडली, कोणी तुमच्यावरती वाईट कमेंट केली, महाराजांना फक्त नामस्मरण करा, त्यांचं ध्यान करा, महाराज बघतील ना काय करायचं, तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. मग तुम्ही काय काळजी घ्यायची स्वतःची? फक्त प्रत्येक महिलांनी, स्त्रीनं आपल्या अंगावरती व्यवस्थित कपडे आहेत का याची फक्त तुम्ही काळजी घ्या. अंग भरून कपडे घाला.
बाकी तुमचं संरक्षण देवाच्या हातामध्ये सोडा. त्याचं नामस्मरण तुमच्या ना तोंडामध्ये एनी टाईम ठेवा. त्यांच्या तुम्ही त्यांच्या ध्यान ध्यान करा, त्या देवाचं, आपल्या स्वामींचं ध्यान करा. ते नेहमी तुमच्याबरोबर राहतील. बाकी तुम्हाला कोणाचीही गरज नाही. आणि सर्वात मोठे जर संरक्षण असेल तर ते तुमच्या हातामध्ये आहे. आणि सत्ता जर तुम्ही जर देवाला घेऊन जर फिरत असाल ना, स्वामींना घेऊन तुम्ही जर बाहेर फिरत असाल तर तुम्हाला संरक्षणासाठी दुसऱ्या कोणाचीही गरज नाही. आणि मला तर वाटतं तुमच्या कोणाची वाईट नजरच पडणार नाही. कोणाचं तुमच्याकडे बघायचं मन झालं तर ते बघून देणार नाहीत महाराज, त्याला तेवढी बुद्धी देणार नाहीत. महाराजांचं नामस्मरण करा, कपाळाला हळदी कुंकू लावा, पांढरीची काठी बरोबर ठेवा महिलांनी. अगदी शाळेला कॉलेजला जाणाऱ्या मुलींनीही गळ्यामध्ये किंवा हातामध्ये पांढरीचा मणी घाला आणि हातामध्ये दोन दोन हिरव्या बांगड्या घाला. बस एवढंच करायचंय आणि महाराजांचं नामस्मरण आणि ध्यान करायचंय. तर तुम्हा सर्वांना मी नेहमी एकच सांगत राहीन, स्वामींची सेवा करा. सेवा करा म्हणजे तुम्ही काय ग्रंथपाठ सर्व रोज वाचत बसा, शाळेतला जा, तुम्ही शाळा कॉलेज बंद करा, सर्व्हिस बंद करा आणि महाराजांची सेवा करा असं नाही. महाराजांचं ध्यान करा, त्यांच्यावर विश्वास ठेवा, त्यांच्यावर प्रेम करा, त्यांना मनामध्ये ठेवा, नेहमी त्यांचं नामस्मरण करा, कुठेही असा तुम्ही मग. आणि तुम्हा सर्वांना जर माझे व्हिडिओ असेच पाहायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करा, म्हणजे माझे येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारा समजत राहतील. व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, कमेंट करा. इतर कोणालाही तुम्हाला हे व्हिडिओ जर पाठवायचे असतील तर त्यांना तुम्ही शेअर करा, अगर त्यांना माझ्या लिंकपर्यंत पोहोचवा. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हा सर्वांना मी नेहमी एकच विनंती करत असते, महाराजांची सेवा करा, महाराजांचं ध्यान करा, त्यांचं नामस्मरण करा, त्यांना कधीही विसरू नका. जर तुम्ही त्यांना नाही विसरला तर तेही तुम्हाला कधीच विसरणार नाहीत. त्यामुळे नेहमी त्यांना ध्यानामध्ये ठेवा, मनामध्ये ठेवा. आणि महिलांना ती महिलांनी तर जरूर महाराजांचं ध्यान नेहमी करावं, कारण तुम्हाला सर्वात जास्त गरज आहे. आज घरातून बाहेर पडायचं म्हटलं तरी तुम्हाला गरज आहे त्या गोष्टीची. महाराज तुमच्या बरोबर आले पाहिजेत अशी तुमची इच्छा असेल, तुमचं संरक्षण त्यांच्या हातामध्ये सोपवायचं असेल तर महाराजांचं ध्यान करा, नामस्मरण करा आणि महाराजांची सेवा करा. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ.